खाजगी शाळांना फायदा देण्यासाठी आर टी ई मध्ये बदल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमीच म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीच्या दुधासारखं आहे, ज्याने हे दूध प्यायलं तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आपल्या लोकांना शिक्षण सहज उपलब्ध व्हावं म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांपासून संत तुकाराम महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मोठा संघर्ष केलाय. सावित्रीबाई फुलेंनी तर अंगावर दगडीही झेललेले आहेत. ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला त्यावेळी बाबासाहेब आंबेडकर यांनी कलम एकवीस अंतर्गत शिक्षणाची शक्ती ही मूलभूत गरज आहे याचा उल्लेख केला. हाच महापुरुषांचा वसा आणि वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी काँग्रेसने दोन हजार नऊ साली आर टी ई म्हणजेच राईट टू एज्युकेशन हा केंद्रीय कायदा तयार केला. भारतातील आर्थिक आणि दुर्बळ घटकांना उत्तम दर्जाचं शिक्षण उपलब्ध व्हावं आणि देशातल्या प्रत्येक लहान मुलाला चांगलं शिक्षण मिळावं म्हणून हा कायदा काँग्रेसने आणला. खाजगी शाळांना फायदा करून देण्यासाठी कायदा बदलला. महाराष्ट्रामध्ये दोन हजार नऊ ते दोन हजार तेवीस पर्यंत कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होत असताना जवळजवळ नऊ लाख विद्यार्थी दरवर्षी या कायद्याच्या अंतर्गत उत्तम दर्जाचे शिक्षण घेत होते. पण सत्ताधाऱ्यांनी खाजगी शाळांना फायदा करून देण्यासाठी ह्या कायद्यामध्ये बदल केलेत आणि महाराष्ट्रातील आर्थिक आणि दुर्बल घटकातील नऊ लाख विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाच्या शिक्षणापासून त्यामुळे मुकावं लागलं. सात हजार सरकारी शाळा बंद. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये अनेक शाळा उघडल्यात आणि गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावं म्हणून अथक प्रयत्न केलेत. पण आत्ताचे जे सत्ताधारी आहेत ना, त्यांनी महाराष्ट्रातील तब्बल चौदा हजार शाळा बंद करण्याचा घाट घातलाय. एकीकडे आर टी ईच्या माध्यमातून खाजगी शाळांमध्ये मुलांना शिक्षण बंद करण्याचा घाट आणि दुसरीकडे मराठी शाळा बंद करण्याचा घाट हे सरकार घालतंय ना, त्यामुळे प्रश्न असा निर्माण होतो की नक्की या सत्ताधारी लोकांना महाराष्ट्रात शिक्षणाची व्यवस्था ठेवायची आहे की नाही. महाराष्ट्रातल्या अनेक नागरिकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आर टी ई ही शाळा प्रवेशाविरोधात अनेक तीव्र आंदोलनं केलीत, पण इथल्या जुलमी सरकारनं त्याची अजिबात दखल घेतली नाही. आता एकीकडे सत्ताधारी म्हणतात की मराठी शाळेमध्ये प्रवेश घ्या, दुसरीकडे हेच सत्ताधारी मराठी शाळा बंद करण्याच्या मार्गावर लागलेत. मराठी शाळांची अवस्था बिकट असताना खाजगी शाळांना मात्र सरकारी योजनेमधून त्यांना लाभ मिळवून द्यायचा आणि सरकारी शाळांमध्ये शिक्षकांनाही उपलब्ध करून द्यायचं नाही, अशी अवस्था आहे. स्वतःची पोरं खाजगी शाळेमध्ये शिकवायची आणि कष्ट करू आर्थिकरित्या दुर्बल घटकांमधल्या मुलांना बिकट परिस्थितीमध्ये असलेल्या मराठी शाळेत पाठवायचं, अशी या सत्ताधाऱ्यांची मानसिकता आहे. त्यामुळे पुणेकर नागरिकांनो, शिक्षणाच्या अधिकारापासून तुमच्या मुलांना वंचित ठेवणाऱ्यांना का